जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक जास्त प्रमाणात झाली. अगोदरच मे महिन्यामध्ये खूपसा पाऊस पडला आहे. दोन दिवसापासून अधिकचा पाऊस पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ होते. टोमॅटोची आवक जास्त होत असल्यामुळे बाजारभावावर परिणाम होतोय. बाहेर विक्री होत नसल्यामुळे व्यापाऱ्यांची सुद्धा पंचायत होते. चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला दोनशे रुपयापासून तर चारशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला. विरांग टोमॅटो आता कमी झालेले आहेत. अथर्व, साऊ, बासष्ट बेचाळीस या जातीच्या टोमॅटोला चांगली मागणी आहे. अर्थात कुठल्या जातीचे टोमॅटो म्हणून बाजारभाव कमी जास्त असा नाही, परंतु विरांगला बाजारभाव नेहमी कडक राहिलेला आहे. आता विरांग जातीची टोमॅटो फारशी शिल्लक नाही, एखादा शेतकरी घेऊन येतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकरी अधिक प्रमाणामध्ये टोमॅटो विक्रीला येतात. काही तालुक्यातील शेतकरी तर आदल्या दिवशीच मुक्कामी येऊन टोमॅटो विक्रीच्या गाडीची लाईन लावतात. जुन्नर तालुक्यातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून बाजाराची व्यवस्था केल्यामुळे, मार्केटची सोय झाल्यामुळे शेतकरी बांधवांची चांगली सोय झाली आहे. शेतकरी, व्यापारी यांचं चांगलं समीकरण असल्यामुळे आणि बाजार समितीचं सहकार्य योग्य प्रमाणात मिळत असल्यामुळे नारायणगाव मार्केट महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे सुपरिचित आहे. चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव नेमका काय मिळाला पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. अरे भाऊ, कुठलं गाव?
हिवरेतर्फे नारायणगाव.
किती टोमॅटो आणलेत?
साठ कॅरेट होते.
काय भाव दिले?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. कितवा तोडा आहे?
दुसरा तोडा, तिसरा तोडा आहे.
आतापर्यंत किती क्रेट निघाले?
शंभर एक निघले. पावसाने नुकसान झाले.
शंभर एक निघाले. पावसाने नुकसान झालं.
हां.
आता दोन दिवस पाऊस पडतो, त्याचा काय फटका?
हो, खूप फटका, खूप. बाजार खाली आले सगळे.
आज सगळ्यात चांगल्या म्हणजे सुपरला काय बाजारभाव आहे
रिवर्स बाजार आहे. चारशे, साडेचारशे.
आणि कमीत कमी
कमीत कमी दोनशे, दीडशे.
दोनशे. बरं बरं. टोमॅटोचे बाजारभाव जरी कमी जास्त होत असले तरी शेतकरी हा राजा असतो. बघा, आज त्यांनी त्यांच्या ह्या गाडीमध्ये टोमॅटो विक्रीला आणलेले आहेत. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे. ठीक आहे, आता बाजारभाव काय कमी जास्त असेल तो असेल. भाऊ, तुम्ही स्कॉर्पिओ गाडीमध्ये टोमॅटो विक्रीला घेऊन आलात, काय तुमच्या भावना?
काय भाऊ, आणल्यात तीन कॅरेट, आता काय करणार?
काय भाव मागतात? कालचा काय बाजारभाव?
काल होती चारशे पाचशे रुपये, आम्ही आज पहिल्यांदाच आणल्यात, पहिल्याच थोडं आहे.
अच्छा, पहिल्यांदाच आणलेत.
हम्म.
कुठल्या जातीचे टोमॅटो ती?
हे चाम तेहतीस.
चांप तेहतीस. पावसाचा काय फटका?
चांगला फटका आहे. नुकसान, हा नुकसान जास्त आहे.
जास्त फटका बसला काय यंदाचा सीझन टोमॅटोचा
फेल आहे, फेल.
फेल आहे.
हा,
तुमच्या भागात टोमॅटोची लागवड पण खूप आहे.
लागवड खूप आहे, पण काय आता गेल्या वर्षी दोन दोन ट्रॅक्टर आणले होते, या वर्षी गाडीत आणले आहेत.
अच्छा, गेल्या वर्षी दोन दोन ट्रॅक्टर भरून आणायचे, यंदा तीन क्रेट घेऊन आले.
हा, तीन कॅरेट हाताळणी.
चला ठीक आहे, काळजी घ्या.
हा.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज चौदा जून दोन हजार पंचवीस. आज काय बाजारभाव काय झाले?
आज रिवर्स झालं, परत रिवर्स झालं.
काय झाले बाजारभाव चांगल्याला?
चारशे साडेचारशे रुपये फक्त.
चारशे साडेचारशे.
चांगला बाजार.
हा, कुठले जात तुमची कुठल्या जातीची लागवड आहे?
आमचे बासष्ट रुपये आपले हे अथर्व.
अथर्व. किती लागवड आहे?
पाऊन गुंठ, तीस ग तीस तीस गुंठे.
कशामुळे बाजार पडले?
बाजार पडले पावसामुळे शेट. पावसामुळे माल चांगले येत नाही.
आता आजूबाजूच्या तालुक्यामधून पण इथे मोठ्या प्रमाणात आवक होते,
आणि हा तो पण एक मोठा फरक पडला ना. आज कळलं त्याला बाबा उद्या सातशे आठशे रुपये मार्केट झाले, लगेच येतात गाड्याच्या गाड्या. आज लाईन लागली होती या या क्वार्टरच्या घरापर्यंत. त्यामुळे परिणाम होतो ना, मग व्यापारी पण अं, त्या हिशोबाने माल घेतात.
पण जास्त आवक झाल्यामुळं व्यापाऱ्यांचा माल पुढे खपत नाही, पर्यायाने बाजारभाव पण कमी होतो.
हो, हा पाच दिवसातून एकदा होते चारशे पाचशे सहाशे रुपये गेल्यावर लगेच अं, कळतात नाही, येतात लगेच सगळे. सरासरी आहे जुने माल दोनशे तीनशे रुपयापर्यंत.
म्हणजे दोनशे तीनशे ते चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे. हां,
तुमची लागवड किती आहे?
आमची लागवड तीस गुंठे शेट.
तीस गुंठे.
हम्म.
त्याला एकरी खर्च किती आला?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये.
सव्वा ते दीड लाख रुपये.
कितवा तोडा आहे हा?
अहो चौथा तोडा नाही, आज दीडशे कॅरेट नाही गेले अजून.
अजून किती तोडे होते?
आज नाही सांगू शकत. दोन ते तीन तोडे. मग आता हा का रोजचा असा रात्रीसारखा पाऊस झाला तर अं, दोन तोडे पण होणे मुश्किल आहे.
माल चांगला आहे बरं.
भाऊ काय भाव मागताय?
आता मागायचे, आता माल झालेला आहे पूर्ण.
हो, पण मला एक नंबर आहे.
माल खूप छान आहे माल, पण आता ते थोडंसं लवकर यायला पाहिजे. काय आलं मार्केटचा टायमिंग थोडासा अं, लवकरचा असल्यामुळं ते
आता पावसाळी वातावरण आहे, शेतकरी थोडासा पुढे मागे होतो, तर करा सहकार्य. तुम्ही पण शेतकऱ्याचे मुलं आहेत.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आता माल घेऊन झाल्यावरती टाकायचं कोणाला ना, कारण काय ते जास्त माल घेतला तरी दुपारचं टेम्परेचर वाढले, त्या त्याच्यामध्ये माल बॉईल होतो आणि मग पुढं जायला थोडासा जायला थोडीशी तकलीफ होती माल.
आता यांनी काय माल घरी न्यायचा?
हा माल आता घरी नाही न्यायचा, विकला जाणार माल. माल छान आहे, पण आता शेवट आता गिरायकावरती अवलंबून राहील.
तुम्ही एखादं गिऱ्हाईक पाहून द्या त्यांना.
देऊ ना, शंभर टक्के देऊ. पाहतो मी गिरायक पाहतो.
चला ठीक आहे, धन्यवाद.
अहो काय आले माहिती आहे, टेम्परेचर वाढले ना, या टेम्परेचरमध्ये माल आता
भाऊ नमस्कार.
नमस्कार, आम्ही शिरोली सुलतानपूरवरून.
तुम्ही कुठून आले? किती टोमॅटो आणले?
टोमॅटो आहेत प प पंचवीस कॅरेट.
मार्केट सहा वाजता चालू
काय सध्या बाजारभाव?
बाजारभाव काही कमीच आहेत आता, काही पावसामुळं मालही खराब होतात,
तसं चालू होतंय लवकर गिरायक साडेसहाला चालू.
पावसामुळे काय काय प्रादुर्भाव झाला?
मग गळीत नाही, फुलगळ होती आणि मग सुरुवातीला हे जास्त असल्यामुळं हे आक्स आलेला आहे, त्याच्यामुळं ते गळीत नाही, गळीत कमी आहे.
नियम नाही का ते विषय होतोय काय माहिती
आता निसर्ग काय कोणाच्या हातामध्ये नाही.
नाही, निसर्गापुढं काय कोणाचंच काय चालत.
मग सध्या तुमचे जे टोमॅटो आहेत हा कितवा तोडा आहे?
दुसरा तोडा आहे.
आता हा जो माल आहे ना,
दुसरा तोडा. लागवड किती?
लागवड एक एकरची.
किती खर्च आला बाग उभी करायला?
खर्च दे कमीत कमी दीड लाख रुपये गेलेत आतापर्यंत.
किती रुपये बाजार भाव असला तर शेतकऱ्याला परवडतो?
कमीत कमी पाचशे रुपयाच्या पुढं, पाचशे रुपयाच्या पुढं असेल तर मग परवडतं.
पाचशे रुपयाच्या पुढे. बारा कॅरेट.
पंचवीस.
काय भाव मागतायत?
भाऊ काय अडीचशे.
क्षेत्र किती?
क्षेत्र एकरभर.
कितवा तोडा आहे?
तिसरा तोडा आहे.
मागतात दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे. लागवड किती आहे?
लागवड अं, साडेआठ साडेआठ हजार मध्ये.
क्षेत्र किती आहे?
एक एकर.
आता ही कुठल्या जातीची आहेत?
हे बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. सकाळी किती वाजता आले?
आम्ही काहीतरी सव्वा आठ वाजता इथं आलो, साडेआठ वाजता.
काय सूचना आहेत का मार्केट कमिटीबद्दल, व्यापाऱ्यांबद्दल?
काय नाही, तसं काय नाही, पहिल्यांदा चालू आहे मार्केटला.
अशा आज पहिल्यांदाच आले.
हो हो, पुढं.
इथं जेवणाची व्यवस्था आहे बरं का, म्हणजे जेवणाची व्यवस्था आहे, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. तुम्हाला काही सूचना करायच्या असतील इथं ऑफिस पण आहे.
हो.
शेठ नमस्कार. आज चौदा जून दोन हजार पंचवीस. टोमॅटोला काय काय बाजारभाव मिळाले?
टोमॅटो होते आज तीनशेपासून तर साडेचारशेपर्यंत.
आज बाजार थोडे डाऊन झाले, कशामुळे?
आवक पण जास्त आहे, पुढं विक्री पण त्या पद्धतीचे आहे.
कुठल्या कुठल्या जातीचे टोमॅटो मार्केटमध्ये येतात?
टोमॅटो साऊचे बाजार थोडे चांगले आहेत, पाचशे साडेपाचशे सहाशे जातात. अथर्व आणि बासष्ट बेचाळीस तीनशेपासून तर चारशे पन्नास साठ सत्तरपर्यंत आहे.
तर विरंग सुद्धा काही प्रमाणात आहे.
विरांग नाही राहिलं आता, विरांग आहे ते हलकं आहे पावसामुळं.
नाही रे. आता मध्येच लोक सांगायचे बाबा किंवा व्यापारी पण म्हणायचे बाजार वाढतील, पण कालपासून बाजार पुन्हा डाऊन झाले.
हं.
काय म्हणजे
ते ओले माल आलेत परत दोन दिवस झाले, सुके माल पोचले नाहीत, थोडेसे माल हलके निघाले पुढं, त्याच्यामुळे विक्र्यानं थोडासा परिणाम झाला.
आता कधी कधी आपण माल घेताना एक भाव ठरवतो आणि खाली करताना थोडासा बाजारभाव कमी करतो.
हं. हं.
कदाचित शेतकऱ्यांकडनं क्रेट भरताना कमी जास्त होत असेल, मग तुम्ही शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल?
काय होतं, त्यांची पण चूक नाही, पावसाचे माल आहेत. एखादा एका दोन टोमॅटो हलके बारी पण त्याच्यात त्यांच्याकडून जाऊ शकतात का, ते दुसऱ्या दिवशी ते थोडे ते वाढलं जातं, त्यातलं प्रमाण वाढलं जातं, त्याच्यामध्ये निघायचं एक दीड किलो माल समजा हलका येऊ शकतो त्याच्यात.
तर दोन दिवसापासून दुपारनंतर किंवा सायंकाळी पाऊस खूप पडतोय, त्याचा काय फटका बसतो?
हं. हं. मोठा फटका आहे टोमॅटो, कारण बागा पण खराब झालेल्या आहेत, पाला न राहिल्यामुळे माल ओढून येऊन राहिले.
आता बावीस किलोचं क्रेट तुम्ही म्हणाले तीनशे साडेचारशे पर्यंत गेलेलं आहे.
हं. हं.
कमी बाजारभाव कुठल्या जातीच्या टोमॅटोला आहे?
असं काय नाही, माल पाहून येत, जातीवर नाही आता सध्या काय, माल पाहून बाजार येत. फक्त
काय वाढण्याची बाजारभाव वाढण्याची शक्यता?
बाजार व हाय असे तर चालतील, थोडंसं वातावरण उघडलं तर बाजार वाढू शकतात. जे तिसऱ्या दिवशी तिसऱ्या चौथ्या दिवशीला जे माल जाणार आहे ते माल पोचू शकतील. आत्ताचे माल तिसऱ्या दिवशीला नाही पाठवू शकत आपण, दुसऱ्या दिवशीला आजच्या विक्रीला पाठवू शकतो, चौथ्या दिवशीला तर नाही पाठवू शकत.
नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्याकडून खरेदी केलेले टोमॅटो कुठे कुठे विक्रीला जातात?
हं. हं. आता सध्या एम पी आणि गुजरात चालू आहे जास्त, आणि लोकल चालू आहे, बाकी जास्त नाही.
मग गुजरातला जास्त बाजारभाव मिळतो का एम पीला मिळतो?
अ, वर खाली आहे, असं काही नाही, ठराविक शहरांमध्ये ठराविक बाजार आहेत, असं काही नाही.
आता तुम्ही व्यापारी शेतकऱ्याचीच पोरं आहे, माल घेताना तुम्ही शेतकऱ्याचा विचार करता, ज्यावेळेस माल घेऊन जाता माल खराब होतो, टोमॅटो सडतात, त्यांना पाणी लागतं, चिरटा किंवा असा काही प्रादुर्भाव होतो का?
हो. हां. हं.
आणि तुमच्या मंडळींचं काही नुकसान होतं का?
हे आता चालूच आहे, हे कभी खुशी कभी गम चालूच आहे, त्याला काय हे नाही. शेतकऱ्यांच्या तसंच आहे, व्यापाऱ्यांचं पण तसंच आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.